निवडणुकीत लढायचं की पडायचं हे आम्ही ठरवू, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. मनोज जरांगे पाटील नेमकं काय म्हणाले बघूया त्याच व्हिडिओच्या माध्यमातून.
तुम्ही म्हणालात देवेंद्र फडणवीस दबाव आणत असेल मुख्यमंत्र्यावर, मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली ती शिवाजी महाराजांची, मग त्यांनी स्पष्ट सांगायला पाहिजे, त्यांनी भूमिका स्पष्ट केली पाहिजे.
त्यांनी भूमिका आता स्पष्ट करण्याची वेळ आलेली असं तुम्हाला वाटत नाही का?
करायला पाहिजे.
सगळ्यांची सरकारनं भूमिका स्पष्ट सांगायलाच पाहिजे, देणार आहेत का नाही. त्यांनी सांगायलाच पाहिजे तुम्ही देणार का नाही मराठ्याला आरक्षण ओबीसीतून, कारण आम्ही ओबीसी देत, ते 10% 5% नाही. तुम्ही दोन्ही वाटोळ केलं आमचं, 10% दिलं बळच आणि EWS घातलं, तुम्ही वाटोळ केलं, सरळ सरळ वाटोळ केलं. त्यामुळे मराठ्यात राग आहे तुमच्याविषयी. आणि भूमिका स्पष्ट केली बी नाही केली बी तर भूमिकेवर आता आमचं भागणार नाही, समजून घ्या. त्यांनी भूमिका स्पष्ट केली, हा देणार आहेत निवडणूक झाल्यावर, यांचा काय भरोसा आहे? आम्हाला डायरेक्ट अंमलबजावणी कृतीच पाहिजे. आता तुम्ही भूमिका जरी उद्या म्हणले नाही बी म्हणले समजा ओबीसीतून देणार नाही, तरी आम्ही मग कार्यक्रम लावणार आहेत. आणि तुम्ही देतोच म्हणलं तरी लावणार, कारण तुम्ही निवडणूक झाल्यावर देणार, त्याच्या आत द्या, 29च्या आत. 29ला आमचा एकदा निर्णय झाला, विषय संपला तुमचा विषय. साधे गॅजेट आणू शकणार तुम्ही, साधं गॅजेट आणू शकणार तुम्हाला अटेस्टेड आणायला आणि झेरॉक्स काढायला पैसे नाहीत. तुम्ही फक्त आकडा सांगा, त्याच्या दुप्पट आम्ही तुम्हाला एका दिवसाच्या पैसे देतो महाराष्ट्रातून जमा करून मराठी. तुम्ही आकडा सांगा फक्त पैसे, आणि तुमचा एकच माणूस द्या, माणसं देऊ नका तुमची, कुठे तुम्हाला शिक्के मारायचे त्याच्यासाठी. नाही तर आम्हाला सांगा ह्यो माणूस घेऊन जा आणि येताना घेऊन या, आम्ही जाऊन आणतो, माणूस द्या तुमचा. आमच्याकडून शिक्का हुकू नये म्हणून तुमचा माणूस शिक्का मारायला ठेवा, आम्ही पैसे भरतो ते सगळे. काय चाळाण्या लावल्यात, काय फसवता लोकाला.
सरकारने जी लाडली बहीण योजना आणली त्याचा कुठेतरी परिणाम मराठा आंदोलनावर होईल का? कारण सरकारने मागच्या वेळेस जो फटका बसला तो कुठेतरी भरून काढण्यासाठी ही योजना आणली असं बोललं जातं. कसं बघताय?
इतका भोळा समाज नाही राहिला आता, आता नाही भोळा समाज राहिला एवढा. पूर्वी होत ते, पूर्वी बिचारे भोळे असायचे, अडाणी असायचे, सरकारने काय दिले की उद उद करायचे. आता एक पिशीला, एक पिशी अर्धी पिशी आणायची असले तरी 1500-1600 रुपये लागायचे सरकीची अर्धी, त्यातून अर्धी तूट होत असते बघा आमच्या तिकडे शेतात, तूट त्यांना नाही कळायची. शेतात काही पेरलं काय झालं तूट होते, तूट लावायला आम्हाला पावशेर छटा कसा आणावं लागतं थोडं थोडं, तर मग त्याला ते अर्धी आणायचं म्हणलं तर तेवढे पैसे लागते. आम्ही काय ते नाव नाही ठेवते योजनेला, ती चांगली असेल ती द्यावा सुद्धा, त्याची अडचण नाही. पण आता डाऊट यायला लागला तुमचा. काल कोण कोण म्हणला एक हा कोणतरी म्हणला, ते म्हणला मतदान करत हाई नाही तर पैसे माघारी घेणार. म्हणजे झालं ना यार उघड जनतेसमोर, यांनी हे फक्त निवडणुकीत पैसे वाटप केलेत, झालं. त्यांचाच माणूस म्हणतोय. त्यांचा आणखीन एक म्हणला तिकडं विदर्भातला कोणीतरी, सॉरी पश्चिम महाराष्ट्रातला कोणतरी म्हणला एक जण, आम्ही साताऱ्याला होतो तेव्हा, त्याचं नाव माझ्या नाही ध्यानात राहिलं, तर ते बी एक म्हणला होता असं. म्हणजे एकूण काय म्हणतात ना, पोटातलं ऑटोमॅटिक होटावर येऊन गेलं. आणायचं नव्हतं त्यांना, त्यांचा अंधार ठरला असत सागर बंगल्यावर बसून, योजना याच्यासाठी बाहेर बोलू नका काही, पण दम निघत नाही काही काहीला. कारण काय आहे, पाप लई दिवस पोटात दम नाही झाली, ते भुसकून गेलं बोलून. लगेच महाराष्ट्राची जनता सावध झाली की हे फक्त निवडणूक होस तर मतदान विकत घेतल्यासारखा खेळ दिसतोय बुवा. त्याच्यानंतर ती बंद पाडणार, असे लय बंद पाडल्यात, तेव्हाच लक्षात येतं ते. ते चांगले असेल, आमचा काय विरोध करायचं कारण नाही तिला, कारण ते आमचा विषयच नाही, ते चांगले सुद्धा असू शकते. पण आता तुमचेच लोक म्हणायला लागलेत मतदान नाही केलं तर ते मागं घेऊ आणि पैसे माघारी घेऊ, मग ते सावकार केल्यासारखा खेळ झाला ना सरकारने. आता हे देणार 1500-1600 रुपये, माघारी नाही दिले पिस्तुलाच लावणार ना मग, यांचं दुसरं काहीच नाही ना, कान फाडायला पिस्तुलाच लावणार यांचं, काढ पैसे माघारी. मग ते काय विकतच घेतल्यासारखं झालं ना मतदान थोडक्यात. आता त्याचा अर्थ त्यांनीच सांगितलाय आणि आम्हाला नाव ठेवते, आम्ही वाईट नाही म्हणून, आम्ही तर चांगले म्हणतो ते योजना बा, पण घ्यायचं का नाही जे ते ठरवी. पण याचा अर्थ असा नाही तुम्ही योजना दिली म्हणजे मग आरक्षणाला आरक्षण द्यायचं नाही. तुम्ही योजना जरी दिली तरी जनता ती घेईल की नाही घेईल ते जनतेचा विषय, तो आमचा विषय नाही ना, आम्हाला त्याची गरज नाही. पण आरक्षण द्यावं लागणार आहे. हा, किती पैसे वाटप केले तरी पडणार आहेत तुम्ही, आरक्षणच महत्वाचं. चलो धन्यवाद.
दादा, खतगावकर यांनी तुमची भेट घेतलेली आहे अशी माहिती मिळालेली आहे.
कुणी?
खतगावकर.
हा
भास्कर खतगावकर यांच्यासोबत.
हा हा आता मग आता ते इच्छुक डाटा घेणं देणं सुरू झालंय. आता प्रत्येक जण तर येणार, सामान्य येणार, मोठा येणार, सगळेच येणार. इथं कोणी आले तरी ते काय तिकडे थोडंच वाटप केलं आम्ही, चर्चा करणं सुरू आहे. पण तो मोठा असेल त्याची चर्चा सुरू करणं सुरू आहे. इथं आल्यावर बारीक असेल, शेतकरी असेल, गरीब असेल, गरजवंत असेल, ती चर्चा सुरू आहे, चर्चा तर सुरू आहे. आणि सगळा डाटा घेणं गरजेचं आहे. कोणत्या मतदारसंघात काय आहे, कोणत्या जातीचा उमेदवार आहे, कोण आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणता राखीव आहे, कोणता ओपनला आहे, कुठं कुठं कसं आहे, ही सगळी आढावा माहिती घेणं माझी जबाबदारी आणि ते मी घेतोय. फायनल ठरायचे ते 29च्या नंतर ठरणार आहे. 29ला तर पाडायचं का उभा करायचं ठरणार आहे, त्याच्या अगोदर हे त्यांची चर्चा सुरू आहे, आम्ही आढावा घेतोय फक्त आणि ते द्यायला लागलेत. आणि मराठा समाजालाही आणि सगळ्या जाती धर्माच्याला पुन्हा सांगतो की कागदपत्र सगळ्यांनी काढून ठेवा, कोण उमेदवार असेल हे मी आज सांगू.